व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा पुलाव भात करणार आहोत. पुलाव भात म्हणलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीनं खातात. त्याही त्याला आपल्या भागामध्ये फोडणीचा भात पण म्हटलं जातं. आता आपण जो पुलाव भात बनवणार आहोत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण मसाला वापरणार नाही. जे घरगुती आपण मसाला करतो तो मसाला आपण टाकणार आहे. तर बिर्याणी मसाला हा आपण टाकणार नाही आहेत. खूप सोप्या साध्या पद्धतीने मी तुम्हाला आणि चवदार असा जो आपला पुलाव भात होईल असा मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. चला तर मग झटपट असं सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पुलाव भात म्हणलं की सगळ्यात अगोदर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये तांदूळ येणार. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ते छानपैकी आपल्याला निसून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे एक बटाटा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. दोन कांदे छान असे उभे कट करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण आणि अद्रक बारीक बारीक सोबत चिरून घेतलेले आहेत. आणि ज्या आपल्या मिरच्या आहे मी ती तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी बारीक बारीक कट केलेल्या आहेत. आणि एक अर्ध बीट मी कट करून घेतलेला आहे. आता मी इथे कढई गरम करायला मांडलेली आहे. त्यामध्ये मी तीन पळी तेल घालत आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दालचिनी, तेजपत्ता आणि लवंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो टाकायचा आहे. आणि त्यामध्येच जे लसूण आणि अद्रक बारीक केलेलं होतं ते टाकायचं आहे आणि ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक खमंगपणा आपल्या जे पुलावचा भात आहे त्यामध्ये येतो. त्यानंतर जी बारीक केलेली मिरची आहे ती टाकायची आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जो सोलून घेतलेला वाटाणा आहे तो टाकायचा आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बटाटा टाकायचा आहे.
आणि नंतर बीट टाकायचं आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला, ते आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि दोन छोटे चमचे आपल्याला घरगुती मसाला घालायचा आहे. मी इथे बिर्याणी मसाला वापरलेला नाही आहे. त्यानंतर ना आपल्याला हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर ना आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं परतून घेतल्यानंतर ना त्यावरती आपल्याला दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. आपलं छान अशी भाजी जे आपण सगळे परतायला टाकलेले होते ते वाफाळून निघोस तर आपल्याला तांदूळ हा खसखस पाण्यानं धुवून काढायचा आहे छान असा. आणि दहा मिनटं झाल्यानंतर ना आपण जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि तो तांदूळ छान असा परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये मी दोन तांबे पाणी घालत आहे आणि ते छान असं मिक्स करत आहे. आता आपल्याला हे छान असं असंच शिजून द्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आपण भात हा कुठल्याही प्रकारे कुकरमध्ये करत नाही आहे, एकदम साध्या सिंपल पद्धतीने आम्ही जसा खातो तसं तुम्हाला सोप्या साध्या पद्धतीने मी कढईमध्ये छान असा भात करून दाखवलेला आहे. आता त्याला छान अशी उकळी आल्यानंतर ना तुम्ही पाहू शकताय आपला पाणी हे आटत चाललेलं आहे. आता हे पाणी थोडं आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला भात हा छान असा वाफाळून निघल आणि शिजून निघल. आणि दहा मिनटं झाकण ठेवल्यानंतर ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकताय मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. आपण कुठलेही दुसरे मसाले न वापरता, कुठलेही दुसरं काही साहित्य न टाकता खूप चवदार असा पुलाव असा बनवलेला आहे.